भारतीय संस्कृतीत ‘गुरु’ हा शब्द म्हणजे केवळ शिक्षक नव्हे, तर एक मार्गदर्शक, एक दीपस्तंभ, जो अंधारात वाट दाखवतो, अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यात येणारी गुरु पौर्णिमा ही आपल्याला या गुरूंच्या ऋणाची आठवण करून देणारी दिवशी आहे. इतिहासावर प्रकाश टाकताना गुरु पौर्णिमेचं महत्त्व हजारो वर्षांपासून मानलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी महर्षी वेद व्यास यांचा जन्म झाला. त्यांनी वेदांचं संकलन, महाभारताचं लेखन आणि अनेक पुराणांचं निर्माण केलं. त्यांच्या स्मरणार्थ ही पौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. Dez news Marathi प्रतिनिधी सुभाष दुधे, संगमनेर.
येत्या दहा जुलै रोजी गुरु पौर्णिमा आहे. त्यानिमित्त आपण गुरुश्रेष्ठत्वाचे कारण समजण्यासाठी खालील मुद्दे समजून घेऊया. मुळातच भारतात हजारो वर्षे मौखिक परंपरेने ज्ञान दिले जात असे. त्या तुलनेने पुस्तकी किंवा लिखाण फारच कमी असायचे. तरी त्यातूनही निर्माण झालेले हजारो ज्ञानग्रंथ, हस्तलिखिते, पोथ्या इत्यादी ज्ञान साहित्य मुघल, ब्रिटिश, पोर्तुगीज आक्रमकांनी जाळून नष्ट केले. त्यामुळे समाजामधील जी दशग्रंथी व्यक्ती दहा दहा ग्रंथ तोंडपाठ करून जतन करून ते पुढच्या पिढीकडे देत असे, समजावून सांगत असे, शिकवत असे, त्या व्यक्तीचे स्थान आपोआपच गुरु म्हणून खूप मोठे ठरत असे. आणखी एक महत्त्वाचे कारण आहे, परमेश्वर हा खूप शक्तिमान आहेच, ब्रह्मांडातील सर्व शक्ती त्यांच्याकडे आहेच असे आपण मानतो, मग गुरु कशासाठी? हे समजण्यासाठी आपण आणखी काही उदाहरणे पाहूया. आपल्या घराजवळ जरी पंचवीस हजार वोल्ट्स इतक्या उच्च दाबाचा विजेचा जनरेटर असेल तरी आपण त्याला आपल्या घरातील वायरिंग थेट जोडू शकत नाही, कारण इतकी प्रचंड शक्ती धारण करण्याची कुवत आपल्या घरातील वायरिंगमध्ये नसते. म्हणून त्यासाठी ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था केलेली असते. मेडिकल स्टोर्समध्ये सगळी औषधे खच्चून भरलेली असतात, तरीही आपली प्रकृती बरी नसेल तर आपण तेथे जाऊन मनात येईल ती औषधे आणून ती घेऊ शकत नाही. त्यासाठी डॉक्टर, फार्मॅसिस्ट, केमिस्ट लागतात. पाण्याचा प्रचंड मोठा धबधबा जरी समोर असेल तरी त्याखाली बाटली किंवा भांडे भरून पाणी घेता येत नाही. साधा प्रखर सूर्यप्रकाश आपल्याला सहन होत नाही, म्हणून आपण आडोसा किंवा सावलीचा आधार घेतो. आपल्याला झेपेल इतकाच प्रकाश घरात येऊ देतो. त्याचप्रमाणे सर्व शक्तिमान परमेश्वराची पंचमहाभूतांची शक्ती इतकी प्रचंड आहे की बहुसंख्य सामान्य माणसे ती शक्ती, त्यांची कृपा थेट प्राप्त करून घेऊ शकत नाही. म्हणूनच गुरु हा एक मानवी रूपातील ट्रान्सफॉर्मर अत्यावश्यक आहे. तो तुमचे कर्म, तुमची क्षमता, तुमची गरज पाहून तुम्हाला ही शक्ती किती, कधी आणि कशी द्यायची हे ठरवतो.
तुम्ही या शक्तीचा गैरवापर करणार नाही याची खात्री पटल्यावर गुरु तुम्हाला आणखीही भरभरून देतो. हजारो लोकांचे अनुभव असे आहेत की जे गुरु आज हयात नाहीत त्यांची मनापासून प्रार्थना केल्यावर ते सुद्धा तुम्हाला मदत करतात. कारण देह धारण केलेला असो वा नसो, हल्लीच्या भाषेत बोलायचे तर माणसासाठी कम्पॅटेबल असलेली ती शक्ती अस्तित्वात असतेच. अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की स्वतःला गुरु म्हणून घेणारे, अब्जाधीश असलेले, भक्त पकडण्यासाठी प्रचंड यंत्रणा असलेले, मोठमोठी देवस्थाने स्थापून किंवा बळकावून अपार संपत्ती उपभोगणारे हे खरे गुरु नाहीतच. त्याचप्रमाणे ज्यांनी एखाद दुसऱ्या वस्त्राशिवाय काही वापरले नाही, जे आज हयात नाही, अशा दिवंगत संतांना चांदीचे देवारे, सोन्याचे मुकुट, चैन, अंगठ्या, दागिने, हिरे, माणिके, विदेशी चलन, मनमन सोन्याची आसने अशा वस्तू अर्पण करणारे खरे भक्त आहेत का, असा प्रश्न पडतो. गुरुदक्षिणा म्हणजे गुरुला विकत घ्यायची किंमत नव्हे. अनेकदा आपण आपल्या आजूबाजूला एखादी साधी व्यक्ती अत्यंत निरपेक्षपणे लोकांना मदत करताना, अचूक सल्ला देताना, सेवा करताना पाहतो. कोणी मोबदला दिला तरी ते घेत नाहीत. अशा लोकांना समाज अनेकदा गुरुस्थानी मानतो. मात्र श्रीमंतीची भगवी वस्त्रे मिरवणाऱ्या, उत्तम मेकअप असलेल्या, सेलिब्रिटीच्या गराड्यात असणाऱ्या प्रचार गुरुच्या मागे न लागणेच चांगले. जर गुरु केलाच नाही तर तरीही तुम्हाला परमेश्वर देणारच असतो, त्याच्याकडे दुजाभाव नाही. समजा तुम्ही कुणीही गुरु न करता स्वतःच गाणे शिकायचे ठरवले तर आपाप मेहनत, रियाज करून ते शिकता येते. पण गुरुपाशी शिकलात तर तितक्याच वेळेत ते अधिक आणि सुयोग्यपणे प्राप्त करता येते. तुमच्या गळ्याची जात, स्वरांची समज, मेहनतीची दिशा या गोष्टी गुरु अधिक जाणतो, त्यामुळे तुम्हाला यश लवकर मिळते. एक फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरु न मिळाल्यास तुमची प्रगती कदाचित संथपणे होईल, पण जर चुकीचा दांभिक गुरु निवडला तर मात्र यश मिळतंय असे वाटत राहील, पण प्रत्यक्षात मात्र लुबाडणुकीशिवाय काही होणार नाही. गुरुपौर्णिमा ही फक्त आध्यात्मिक धार्मिक गुरुवंदना नसून या निमित्ताने शिक्षण, लेखन, चित्रकला, मूर्तिकला, गायन, वादन, अभिनय, विविध क्रीडा, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्र इत्यादी सर्व क्षेत्रातील गुरुबद्दल कृतज्ञता असते. गुरुचरित्र, गुरुगीता, गुरुग्रंथ साहेब, गुरुपर्व अशा गोष्टी ही खास हिंदू धर्माची देण आहे. प्राचीन काळापासून हिंदू धर्मात साजरा होणारा हा टीचर डेच आहे. ज्यांनी आपल्या आयुष्यभर एका दुसऱ्या वस्त्राशिवाय काही बाळगले नाही, जातपात, गरीब, श्रीमंती कधी असे पाहिले नाही, भिक्षा मागून निर्वाह केला, अत्यंत निसंग आयुष्य जगले आणि लोकांना सदैव मदत करीत राहिले. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह स्वामी, स्वामी समर्थ, गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज, साईबाबा अशा अनेक संतांना गुरु मानून त्यांची मनोभावे भक्ती करणारी लाखो लोक पाहायला मिळतात.
आज कलियुगातही त्यांच्या आशीर्वादामुळे भले झाल्याचा स्वानुभव अनेक भक्त सांगतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.